मी तर अशोक चव्हाणांचं नाव घेऊन घेऊन थकले, मला उत्तर पण देत नाही कोणी भारतीय जनता पक्षातून. अशोक चव्हाणांच्याबद्दल माझ्या मनात फक्त प्रेम आणि आदर आहे. जो माणूस आपल्याशी चांगला वागतो ना त्याचं नेहमी चांगलंच भलं व्हावं. पण मला एक कळत नाही की अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत का नाही आहेत. आता आदर्श म्हणजे साधा साधा घोटाळा नाही, आदर्श, आदर्श आई, आदर्श वडील, आदर्श शिक्षक माहिती होतं, पण घोटाळ्यातला आदर्श नव्हता बाई माहिती मला. खरं आहे का नाही सांग? आणि काय घोटाळा आता असं म्हणजे हे वेदना देणारी गोष्ट आहे की घोटाळा कसला, आरोप काय आहे की जे शहीद झालेले भारताचे सुपुत्र आहेत त्यांच्या ज्या वीरपत्नी आहेत त्या वीरपत्नीला घर दिलं आणि त्या घरावर भ्रष्टाचार कोणी केला, त्या वीरपत्नीला घर नाही मिळालं, त्याचा भ्रष्टाचार करून ते सगळं जे मिळालं ते अशोक चव्हाणांच्या पदरात पडलं. असं मी म्हणत नाही हा, भारतीय जनता पक्ष म्हणते. आता मला एक सांगा, शुक्रवारी पार्लमेंट चालू होतं, पार्लमेंटमध्ये निर्मलाताई यांचं माझे अतिशय वैयक्तिक संबंध चांगले आहेत, अतिशय चांगली महिला आहे. त्या आल्या आणि म्हणाल्या की हे वेळ महत्त्वाची आहे, शुक्रवारी गुरुवारी 4 का 4:30 वाजता, आणि त्या असं म्हणाल्या की आता मी श्वेतपत्रिका करणार आहे पार्लमेंटमध्ये. म्हटलं कसली श्वेतपत्रिका? तर ते म्हणाले व्हाईट पेपर, श्वेतपत्रिका भ्रष्टाचाराची. म्हटलं कुणाच्या भ्रष्टाचाराची? ते म्हणले तुम्ही सगळे काँग्रेसचे सोयरे मग सोयरे. म्हटलं आमचा कसला, आम्ही सत्तेत नाही, आमचा कसला भ्रष्टाचार? आणि 9.5 वर्ष काय झोपला होता काय, आत्ता भ्रष्टाचार काढताय आमचा? ते म्हणले नाही नाही भ्रष्टाचार भ्रष्टाचार. म्हटलं बरं दाखवा कागद. बघितला कागद, पहिलंच नाव होतं आदर्श घोटाळा. म्हटलं अरे तेच ते झाला गुरुवार. शुक्रवारी सकाळी 11 वाजता आमचा सुरू झाला युक्तिवाद. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सगळ्यात मोठा भ्रष्टाचार कोण करतं तर काँग्रेस. मी म्हणत नाही हां, ओ टीव्हीवाले नीट रेकॉर्ड करा नाही तर अर्धच दाखवाल. तर त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेस पक्षाने भ्रष्टाचार केला आणि सगळ्यात मोठ्या देशात भ्रष्टाचारी माणूस कोण तर अशोक चव्हाण, असं भारतीय जनता पक्ष म्हणाले. इथून आम्ही हल्ला चढवला. काय त्यांनी असा कागद घेतला आणि सांगितलं हे बघा हे कागद आहेत, असे अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत, असं तसं तसं सगळं ऐकलं. आम्ही गप्प बसलो. झालं, शुक्रवार संपला. गुरुवारी निर्मलाताईंनी आरोप केला, शुक्रवारी भारतीय जनता पक्षाने आरोप केला. शनिवार रविवार पार्लमेंट नव्हतं. सोमवारी सकाळी मी TV लावला 7:45 वाजता.
आणि बातम्या चेक करायला, आणि त्याच्यात होतं की अशोक चव्हाण not reachable. आता सकाळी 7:45 वाजता माणूस आंघोळ करू शकतो, योगा करू शकतो, चालायला जाऊ शकतो, not reachable त्याच्यात काय? म्हणजे उगाच काहीतरी पेपरवाले ना सारखंच मागे लागतात असं म्हणून मी विषय बंद करून टाकला. 2 वाजता मी प्रचारात होते, लोक धावत आले, ओ अशोकराव सापडले. म्हटलं हरवले कधी होते? म्हणले नाही नाही सापडले ते. म्हटलं कुठे सापडले? ते म्हटले भारतीय जनता पक्षाच्या ऑफिसमध्ये. म्हटलं अहो नाही हो, अशोकराव असं कसं जातील तिकडे? ते म्हणले हो लावा TV. आम्ही आपल्या फोनवर TV लावला आणि खरंच ना ती पट्टी घातली होती आणि अशोक चव्हाण बसले होते देवेंद्रजींच्या शेजारी, मला वाटतं का त्या बावनकुळेजींच्या शेजारी. म्हटले हे तिथे का गेले, चुकलं वाटतं रस्ता. तर तिथे बसले. मग त्यांनी भारतीय जनता पक्षाचं कौतुक केलं. हा झाला सोमवार. म्हटलं असं कसं झालं, काल तर म्हणत होते भ्रष्टाचारी आहे, सगळ्यात मोठा भ्रष्टाचार ह्यांनी केलाय. झाला मंगळवार, मंगळवारी फॉर्म भरला आणि बुधवारी मी तर 5 वर्षाची खासदार होणार आहे, अशोकराव 6 वर्षाचे खासदार बिनविरोध झाले. आता मला प्रश्न पडला, आम्ही 6-6 महिने मेहनत करून प्रचार करतो, दिवस रात्र बायका पोरं नवरा कुणाला आम्ही भेटत नाही, वणवण सगळे फिरतो, आमच्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही आणि आम्ही निवडून येणार 5 वर्षासाठी. ज्यांनी म्हणे भ्रष्टाचार केला त्यांनी एक बोट पण हलवलं नाही आणि 6 वर्षाची एअर कंडिशनमध्ये बसून भ्रष्टाचाराचे आरोप करून आज ते खासदार झाले. भाग्य बघा, कुंडली तो चेक करणी पडेगी. इथे मेहनत करून करून थकतोय आम्ही, रात्री 4 तास 5 तास झोपतोय आणि हे 8 तास 12 तास झोपून खासदार होते. काय फॉर्म्युला आहे म्हणजे भ्रष्टाचार. आणि मला फक्त एकच प्रश्न पडतो ह्याच्यामध्ये की अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत का नाही? कारण का ना खाऊंगा हे मी नाही म्हणलेले बघा, जे म्हणले त्यांनी त्याचं उत्तर द्यावं की जर भ्रष्टाचार केला असेल तर ना खाऊंगा आणि जर भ्रष्टाचार केला नसेल तर मग भारतीय जनता पक्षाने हात जोडून अशोक चव्हाण, त्यांचं कुटुंब आणि काँग्रेस पक्षाची माफी मागितली पाहिजे की आम्ही खोटे आरोप केले. राऊत साहेबांवर आरोप केले, राऊत साहेब काय थांबेना, 10 वाजले तरी सकाळी रोज भांडत बसते, 3 महिने जाऊन आले. अनिल देशमुख, देशमुख साहेबांवर तर 100 कोटी रुपयाचा आरोप केला, 1-2 नाही 100 कोटी रुपयाचा आरोप केला. पुढे काय झालं? 1.5 वर्ष आत राहिले, 1 कोटी रुपयाचा आलं, गेले नाही तिकडे म्हणून त्यांना त्रास आणि अशोक चव्हाणांना नो त्रास. आता ही लोकशाही आहे का दडपशाही सांगा. अरविंद केजरीवालांना जेलमध्ये काल टाकलं. अरविंद केजरीवालांची सगळी टीम, मी आता ते आतिशी आहेत त्यांच्या मंत्री, त्यांना फोन केला, तिलाही अटक केली. का अटक केली? आंदोलन करते. आता आंदोलन केलं तरी तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाकणार.
ते रोहित दादा म्हणतात ते खोटं नाही, आता हमारी बारी आहे, कल तुम्हारी बारी भी आ सकती. त्यामुळे खोटे नाटे आरोप करायचे, इन्व्हेस्टमेंट्स करायच्या नाही, Maharashtra त नोकऱ्या वाढवून द्यायच्या नाही, असं सरकार तुम्हाला पाहिजे का या देशामध्ये तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडून देणारं सरकार पाहिजे? हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. लोक येतील, काय काय तुम्हाला सांगतील, ऐकायचं जनाचं आणि करायचं. आणि लोकशाही पद्धतीने आपल्याला हे इलेक्शन करायचं आहे. माझ्या कानावर बऱ्याच गोष्टी येतात. रोहित दादा मगाशी म्हणाले की बऱ्याच लोकांना काय काय फोन येतात, घाबरायचं नाही. आणि हे बारामती करत ते नाही कोणाला घाबरत, याची मला गॅरंटी आहे. पण काही लोकांना, एकाचा परवा मला फोन आला होता, तो आपल्या MIDCत काम करतो, त्याची बायको प्रेग्नंट आहे, तो कुठेतरी प्रचाराला फिरला माझ्यासाठी, त्याला फोन आला, त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं, त्यांनी मला धमकी दिली, माझी बायको प्रेग्नंट आहे पण मी तुमचंच काम करणार, तुम्ही काय काळजी करू नका ताई. मला इतका अभिमान वाटला त्या मुलाचा की काय त्याची चूक हो, तो आपला त्याची मतं मांडतो. मला सांगा, जे तिकडे आहेत किंवा वेगळा प्रचार करतात, एकाला तरी आपण काही बोलतो का? एकाला तरी बाबा तू जी ही लोकशाही आहे, प्रत्येकाने कुणाला मत द्यायचं आणि कुणाचा प्रचार करायचा हा त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण लोकशाहीमध्ये तुम्ही जरी दडपशाही करणार असाल तर नाही चलेगा. आणि त्याच्यासाठी आम्हाला कितीही किंमत मोजावी लागली तर आम्ही मोजू, पण तुमच्या मागे पूर्ण ताकदीने उभे राहू, कारण का लोकशाहीमध्ये दडपशाहीला आम्ही बारामतीत येऊ देणार नाही. हा सुसंस्कृत Maharashtra आहे, हा छत्रपतींचा Maharashtra आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra आहे, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा Maharashtra आहे. बघा, नाही चालू देणार आम्ही, कारण का हे चुकीचं आहे. ना तुमच्यावर अन्याय होईल, ना शेतकऱ्यांवर होईल, ना महिलांवर होईल. आणि म्हणून तुम्ही बघा, मी पांडुरंगाची भक्त आहे, मी रामकृष्ण हरिवाली आहे. तुम्ही गंमत बघा, जेव्हा पक्ष आणि चिन्ह घेऊन गेले तेव्हा त्यांना वाटलं की मी रडत बसेन, पण माझ्या आत्याचा इंटरव्ह्यू बघितला ना टीव्हीवर, माझी आत्या काय म्हणाली की पवारसाहेबांनी त्यांना फोन करून सांगितलं, आम्ही शारदाबाई पवारांची मुलं आहोत, आपल्या आईनी आपल्याला रडायला नाही शिकवलं, आपल्या आईनी आपल्याला लढायला शिकवलं. त्याच्यामुळे आता पक्ष चिन्ह आता त्याच्यावर नाही रडत बसायचं, आता ठीक आहे गेलं, शुभेच्छा आहेत तुम्हाला. आणि तुम्ही बघा, माझ्या पांडुरंगाची इच्छा, त्यांनी काय द्यावं आपल्याला चिन्ह, तर तुतारीवाला माणूस. आपल्या हे किती शुभ संकेत आहेत बघा की ह्या देशामध्ये, ह्या राज्यामध्ये कुठलंही शुभ काम करायचं असेल तर तुतारीवाला माणूसच तिथे लागतो.
मग लग्न कार्य असू दे, तुमच्या घरात नवीन ऑफिस असू दे, कुठलंही शुभ काम असेल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा युद्ध पुकारलं तेव्हाही तिथे सुरुवातीला तुतारीवाला माणूसच होता. हा इतिहास आपण सगळ्यांनी, त्यामुळे हा तुतारीवाला माणूस ही एक मोठी नांदी आहे. ही भ्रष्टाचाराच्या विरोधातली नांदी आहे, ही महागाईच्या विरोधातली नांदी आहे आणि ही आपल्यावर बेरोजगारी करणाऱ्या या पापी सरकारच्या विरोधात लढण्याची नांदी आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना फार जबाबदारीने काम करायचं आहे. 7 तारखेला सकाळी 8 ते संध्याकाळी 5 हे मतदान आहे. आपण स्वतः तर जायचंच, पण बरोबर सगळ्यांना ते कागदपत्र घेऊन जायचं. आणि तुतारी आपलं चिन्ह बदललेलं आहे, पण मला नाही वाटत कोणी फार त्याच्यात सगळं पोचलेलं दिसतंय, कारण का महिलाच मला सिग्नलला मी बारामतीत गेले की मला सगळे म्हणतात तुतारी तुतारी, म्हटलं हो बाबा आहे तुतारी. त्याच्यामुळे तुतारीवाल्या माणसाचं शेजारचं बटन दाबून मी केलेलं काम आणि पार्लमेंटमधलं काम हे मेरिट बघून मला पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची सेवा करायची संधी द्या, एवढीच विनम्र विनंती करते आणि आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.